बायोलॉजिकल ह्युमन सोडून सगळीकडे चिप वापरली जायची, पण आता बायोलॉजिकल ह्युमनलाही आजारात चिप लागणार असे उद्गार राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काढले आहेत.
महाराष्ट्राने सेमीकंडक्टर तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात मोठी झेप घेतली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नवी मुंबईमध्ये अत्याधुनिक प्रकल्पाचे उद्घाटन करण्यात आले. हा प्रकल्प राज्यातील तंत्रज्ञान क्षेत्राकरिता एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरला आहे. ओसॅट प्रकल्पाच्या माध्यमातून सेमीकंडक्टर उत्पादन आणि त्याच असेंब्ली, चाचणी आणि वितरण प्रक्रियेला चालना मिळणार आहे. या प्रकल्पामुळे नवी मुंबई आणि maharashtra तंत्रज्ञान क्षेत्रातील जागतिक केंद्र म्हणून विकसित होण्याची संधी आता मिळाली आहे.
खरं म्हणजे आपण जर बघितलं तर डिझाईनमध्ये आजही जगामध्ये भारतीय जे आपले काम करतायत त्यांच्या एवढं डिझाईन एक्सपर्टीज हे इतर लोकांचं नाही आहे. भारतीयांनी डिझाईनचं क्षेत्र पूर्णपणे पादक्रांत केलेलं आहे, पण त्याला सपोर्टिंग मॅन्युफॅक्चरिंगचं सेक्टर कुठेतरी मागे राहिलं होतं. आता तेही इतक्या वेगानं आपण पुढे चाललो आहोत. मला विश्वास आहे की ही जी काही आपण महाराष्ट्राची ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी म्हणतो, भारताची फाय ट्रिलियन इकॉनॉमी म्हणतो आणि दोन हजार सत्तेचाळीसचा विकसित भारत म्हणतो, या सगळ्याकरता सगळ्यात महत्त्वाचं काही असेल तर ही सेमीकंडक्टर इकोसिस्टीम आहे आणि त्या इकोसिस्टीमची सुरुवात आज आपल्याकडे झाली आहे.
भविष्यातील भारताकरिता सेमीकंडक्टर चिप महत्वाची असून भविष्यात आपण जो देश घडवित आहोत त्याच्याकरिता महत्वाचे आहेत.
हा प्रकल्प नवीन रोजगार निर्मितीकरिता, स्थानिक उद्योगांना जागतिक पातळीवर स्पर्धा करण्याकरिता आवश्यक संसाधने उपलब्ध करून देईल. उद्घाटनवेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले की maharashtra हे भारताच्या तंत्रज्ञान क्रांतीचे प्रमुख केंद्र बनण्याच्या मार्गावर आहेत.
प्रत्येक सेक्टरमध्ये सेमीकंडक्टर शिवाय पर्याय नाही असेही फडणवीस यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले. याची सुरुवात देशात आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रथम होत असल्याने ही अतिशय महत्वाची बाब आहे. अशामुळे आता देवाभाऊच्या पुढाकाराने maharashtra आधुनिक maharashtra म्हणून घडणार आहेत.
राज्य सरकारच्या प्रोत्साहन योजना आणि धोरणामुळे गुंतवणूकदारांना मोठ्या प्रमाणावर आकर्षित केले जात आहेत.
आम्ही आय टीच्या क्षेत्रात खूप पुढे गेलो, आम्ही डिझाईनच्या क्षेत्रात पुढे गेलो, पण जे रिअल हार्डवेअर आहे त्याच्यामध्ये मात्र कुठेतरी एक कमतरता आम्हाला भासत होती. आणि विशेषतः भारतासारख्या देशाला आणि जगालाही कोविडच्या काळात हे लक्षात आलं की जेव्हा ग्लोबल सप्लाय चेन ब्रेक होते आणि मग तायवान, चीन, जपान, स्पेशली चीन याच्यावर अवलंबून असलेले जे उद्योग आहेत की ज्यांच्याकडे सगळं इलेक्ट्रॉनिक्स, चिप्स आणि सगळ्या गोष्टी या त्या देशातनं येतात, तिथनं ही सिस्टीम डिस्टर्ब झाली, डिस्टर्ब झाली तर कसं कम्प्लीट मॅन्युफॅक्चरिंग स्टँडस्टील होतं. आणि म्हणून त्यावेळी अतिशय प्रकर्षानं आपल्याला हे जाणवलं की सेमीकंडक्टरच्या क्षेत्रामध्ये भारताला पुढे जावंच लागेल. आम्हाला जर जगामध्ये एक विकसित राष्ट्र म्हणून प्रस्थापित व्हायचं असेल आणि जगाच्या संपूर्ण व्यवस्थेचा भाग आम्हाला व्हायचा असेल तर आम्हाला ही इंडस्ट्री आमच्याकडे एस्टॅब्लिश करावीच लागेल.
ओसॅट प्रकल्पामुळे महाराष्ट्राचा सेमीकंडक्टर उत्पादनाच्या जागतिक नकाशावर महत्त्वपूर्ण आता वाटा असेल. त्यामुळेच देवाभाऊच्या या पुढाकाराने महाराष्ट्र आता पुन्हा आघाडीवर येणार आहेत. यासोबतच देवाभाऊंच्या प्रयत्नाने महाराष्ट्र विकसित असे राज्य बनणार आहेत.